Okay sir.
Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस करता नामनिर्देशन प्रक्रिया काल दिनांक तेवीसपासून सुरू झालेली आहे. आज नामनिर्देशन प्रक्रियेचा दुसरा दिवस होता. दुसऱ्या दिवस अखेर प्रभाग क्रमांक आठमधून सत्तेचाळीस अर्ज, नऊमध्ये तेवीस अर्ज, दहामध्ये अठ्ठ्याण्णव अर्ज, प्रभाग क्रमांक अकरामध्ये एकशे एकोणपन्नास अर्ज असे आज रोजी तीनशे सतरा अर्ज गेलेले आहेत. दोन दिवसाची जर अर्ज विक्री बघितली तर या चार प्रभागामध्ये चारशे अठ्ठ्याहत्तर अर्ज विक्री झालेले आहेत. आणि आम्हाला अपेक्षित आहे की शुक्रवार, शनिवार, त्यानंतर मग सोमवार आणि मंगळवार असे चार दिवस आपल्याला नामनिर्देशन पत्राला प्राप्त भेटणार आहेत. तर या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र आपल्याकडे येतील. आचारसंहिता आपली सुरूच झालेली आहे आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी आम्ही स्थिर सर्वेक्षण पथक आहेत, त्यानंतर मग फ्लाईंग स्क्वॉड केलेले आहेत. नागरिकांना जर कुठं असं वाटत असेल आचारसंहितेचा भंग होतोय तर कृपया तात्काळ आम्हाला कळवावं, जेणेकरून आम्हाला तिथं हस्तक्षेप करून कारवाई करता येईल.